Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पिको-फाॅल मशीनवरती बॉबिनला दोरा कसा भरायचा आणि बॉबिन कसं बसवायचं. ठीक आहे, दोन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. बॉबिन भरण्याची सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर बॉबिन कसं बसवायचं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ नक्की कंटिन्यूपर्यंत पहा, कंटिन्यू पहा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, तर असेच व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असते. तर तुम्हाला जर शिलाई मशीन परचेस करायची असेल तर ह्या रिलेटेड मी एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, जी मी स्वतः परचेस केलेली आहे आणि ती खूप आता रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला परचेस करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय हा कलरचा दोरा मला बॉबिनला भरायचा आहे, हा मी घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हा जो दोरा आहे हा अशा प्रकारे इथे अटॅच करायचा. त्यानंतर ह्या 2 नंबर स्टेपमधून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे 3 लाईन आहेत तिथून आपल्याला अशा प्रकारे जो दोरा आहे अशा प्रकारे घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथेपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यानंतर आता मी तुम्हाला बॉबिन काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता इथे तुम्ही बघू शकता हा बॉबिन आहे. आता ह्या बॉबिनमध्ये ऑलरेडी दोरा आहे. तर तुम्ही म्हणसाल आता हा दोरा कसा संपवायचा. बरेच जण काय करतील, पूर्ण दोरा काढून फेकून देतील किंवा वेस्ट घेतील किंवा दुसरं जे बॉबिन केस आहे ते शोधतील. ठीक आहे, पण आपल्याला तसं करायचं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, हा जो दोरा आहे हा अशा प्रकारे आपल्याला पेचोपेच कट करायचा. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो दोरा आहे हा दोरा वरतून आपल्याला अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचा आहे, जसं की मी स्क्रीनवरती दाखवते. ठीक आहे, गुंडाळत असताना अशा प्रकारे आपल्याला गुंडाळायचा आहे, उलटा अशा प्रकारे नाही. बघा, सॉरी, हे बघा, अशा प्रकारे नाही गुंडाळायचं आपल्याला. ठीक आहे, तर अशा प्रकारे गुंडाळायचा, इकडून ह्या साईडून गुंडाळायचा, जेणेकरून अशा प्रकारे जर तुम्ही दोरा गुंडाळलात ना तर तुम्हाला बॉबिनला दोरा लावत सॉरी बॉबिन भरत असताना प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही आहे. ठीक आहे, आता काय करायचं आपल्याला, बॉबिनसाठी अशा बॉबिन आपल्याला पकडायचा आणि हा जो शिल्लक दोरा आहे हा दोरासुद्धा आपल्याला अशा प्रकारे कट करून टाकून द्यायचा आहे. ठीक आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही बॉबिन भराल अशा वेळेस दोरा जो आहे तो मध्ये येणार नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं मी हे एक चिकट टेप घेतलेली आहे, जी की आपण बड्डेसाठी वापरतो, बड्डे फुगे वगैरे भिंतीला अटॅच करण्यासाठी वापरतो. तर इथले हा जो तुकडा आहे आपल्याला थोडासा तुकडा जो आहे तो अशा प्रकारे घ्यायचा आहे. ठीक आहे, इथं किंचितसा घ्यायचा. आता हा हे जे व्हील आहे ह्या व्हीलचे सर्कल आहे त्याला त्याच्यावरती आपल्याला अटॅच करायचं आहे. ठीक आहे, मी दाखवते तुम्हाला.
तर एव्हरीवन, आता आपल्याला काय करायचं आहे, हे जी चिकट टेप आहे ते आपल्याला अशा प्रकारे इथे अटॅच करून घ्यायची आहे. ठीक आहे, जाम ठेवायची आणि हा जो वरचा जो कागद असतो तो काढून घ्यायचा आणि हा कागद फेकून द्यायचा नाही, हा असाच आपल्याला अशा प्रकारे इथं वरती ठेवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर तो आहे तसा चिटकवायचा आहे. ठीक आहे, आता हे जे बाॅबीन आहे हे आपल्याला अशा प्रकारे पकडायचं आहे, असं उलटं नाही. मी म्हणूनच तुम्हाला मगाशी सांगितलं, अशा प्रकारे दोरा अटॅच केल्यानंतर आपल्याला बाॅबीन जो आहे तो असा पकडायचा आहे, कारण फील जे आहे ते आपण इकडं समोरच्या बाजूला फिरवतो म्हणून. ठीक आहे, आता इथंपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण काय करायचं आहे, आता मी इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोरा जो आहे तो असा म्हणजे असा मी अडकवलेला आहे. हा जो इथून घेतलेला आहे, इथून असं का घेतलं, कारण दोऱ्याची जी स्टेप आहे किंवा दोरा जो गुंडाळतो बॉबिनला तो असा सेम टू सेम रीळसारखा गुंडाळा पाहिजे त्यासाठी. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, आता मी तुम्हाला चालू करून दाखवते, म्हणजे हे करून दाखवते बाॅबीन भरून मशीन जे आहे. तर हा जो दोरा आहे हा अशा प्रकारे तुम्हाला पकडायचा आहे आणि त्यानंतर ठीक आहे, आता हा जो दोरा अशा प्रकारे पकडल्यानंतर आपल्याला व्हील जे आहे आपल्या समोरच्या बाजूला अशा प्रकारे खेचायचं. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पकडून एव्हरीवन आता आपल्याला जे आहे ना अशा प्रकारे दोरी जी आहे किंवा दोरा जो आहे तो असा पकडायचा आहे आणि व्हील जे आहे ते तुमच्या समोरच्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे. ठीक आहे, इथं बघू शकता तुम्ही.
तर एव्हरीवन, इथं तुम्ही बघू शकता बाॅबीन जो आहे तो भरून झालेला आहे. ही बाॅबीन भरण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला बाॅबीन भरताना प्रॉब्लेम येत असेल, कसं भरायचं माहिती नसेल तर तुम्ही ही पद्धत वापरून नक्कीच बाॅबीन भरू शकता. आता इथं तुम्ही बघू शकताय किती व्यवस्थित बाॅबीन भरलेली आहे. अजिबात दोराचे म्हणजे टीप येण्यासाठी प्रॉब्लेम्स क्रिएट होत नाहीत बाॅबीन जर तुम्ही व्यवस्थित भरला तर. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, आता जो तुम्ही म्हणजे चिकट टेप आहे ना त्याचा जो कागद काढलाय तो आहे तसा ठेवायचा, जेणेकरून त्याचा वापर तुम्हाला परत किती वेळा करता येतो. ठीक आहे, तर एकदा तुम्ही यूज केलात म्हणजे एकदा जर तुम्ही चिकट टेप छोटीशी घेतली ना तर तिचा जवळजवळ 15 ते 20 दिवस सहजली वापर करू शकता. मी स्वतःच्या अनुभवानुसार सांगते. ठीक आहे, ही ट्रिक खरंच खूप सुंदर आहे. जर तुम्हाला बाॅबीन भरताना प्रॉब्लेम्स येत असतील तर नक्कीच हा ट्राय करून पहा किंवा ही जी पद्धत आहे ट्राय करून पहा. I hope तुम्हाला ही पद्धत आवडली असेल अशी मी आशा करते. ठीक आहे, आता थोडक्यात तुम्हाला बाॅबीन कसं बसवायचं ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बाॅबीन तुम्हाला अशा प्रकारे घालायचा आहे. त्यानंतर एका खाचेतून दोरी जी आहे, दोरा जो आहे तो असा खेचून घ्यायचा आणि ही जी क्लिप आहे त्या क्लिपमध्ये घालायचं आहे. जसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलं तसं दोरा खूप पण फिट येता कामा नये, खूप पण लूज येता कामा नये, अगदी मीडियम असायला हवा. ठीक आहे, त्यानंतर दोरा जो आहे तो अशा प्रकारे तुम्हाला खाली शिल्लक ठेवायचा आहे, तरच आणि तरच खालचा बाॅबीनचा दोरा वरती येतो. ठीक आहे, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आणि जाता जाता तेवढं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.